लेखणी माझी अशी देखणी कविता लिहून जाते, शब्दांतील यमक गमक अलगद तुलून घेते, फुगल्या तरी खपल्या अश्रुंगत थेंब होऊन जाते, वेदनेचा होता कहर कागदावर लहर बनून जाते. ही छोटीशी चारोळी माझी स्वलिखित. दानलेखनीचे कवितेचं शीर्षक आहे. कोलमडले मी जरी, कोलमडले मी जरी ती धीट उभी राहते, कोलमडले मी जरी ती धीट उभी राहते, मी लेखनीशी माझ्या भांडत जाते, मी लेखनीशी माझ्या भांडत जाते. भारी जड झाल्या या कडा पापण्यांच्या, भारी जड झाल्या या कडा पापण्यांच्या, अश्रू चांदण्यांचे मी सांडत जाते, अश्रू चांदण्यांचे मी सांडत जाते. घावाच्या पोपड्यांना मी लिंपीत जाते, घावाच्या पोपड्यांना मी लिंपीत जाते, हसून शब्द फुले मी शिंपीत जाते, हसून शब्द फुले मी शिंपीत जाते. मी डायरीत माझ्या शायरी लिहित जाते, मी डायरीत माझ्या शायरी लिहित जाते, कहर भावनांचा वहीत लिहित जाते, कहर भावनांचा वहीत लिहित जाते. येता सुखे या, जाता सुखे जा, सुख दुःखांचे पाढे मी वाचत जाते. मी चारोळीला माझा घास भरून देते, मी चारोळीला माझा घास भरून देते, अन गझलेत माझ्या मी हरवून जाते. कोळवले जरी कुणी मी कोळवून घेते, कोळवले जरी कुणी मी कोळवून घेते, शब्दांत शाईला मी घोळवून घेते. माझ्याच काळजाला मी कोळवून पिते, माझ्याच काळजाला मी कोळवून पिते, सुरात शारदेला मी आळवून घेते. शारदेची वीण घेते, शब्दांची धून घेते, शारदेची वीण घेते, शब्दांची धून घेते, मी माझ्या लेखणीला टाळ्यांचे दान घेते.